नमस्कार. मानवी जीवन ईश्वरमय व्हावे ह्या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक महत्त्वाचा विषय घेतला आहे. बरेच दिवसापासून आपल्या सगळ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही जी काही ओंकार साधना ज्याचा तुम्ही वारंवार उल्लेख करत असता आणि वंदनीय दादा आणि त्यांचं कार्य अशा संदर्भात काही सांगत असता, तर त्याच्यावरच एक एपिसोड करा की वंदनीय दादांचं कार्य म्हणजे नक्की काय. तर आजच्या ह्या एपिसोडचं शीर्षकच वंदनीय दादांचे कार्य असंच ठेवलेलं आहे. आणि ह्या भागामध्ये आपण समजून घेणार आहोत की वंदनीय दादांनी नक्की काय सिद्धता केली आणि जे काही दिव्य केलं त्याच्याबद्दल आपण आज माहिती करून घेणार आहोत. वंदनीय दादांचं अवतार कार्य ही एक विलक्षण घटना विश्वातली आहे असं म्हणायला हरकत नाही. जसं श्रीकृष्णाने गीतेत सांगितलं की जसा काल बदलेल तसं मी पुन्हा अवतार घेईन आणि काहीतरी नव्याने योजना घेऊन येईन. कारण आपली जी काही जन्मगती आहे त्याच्यात अनेक युगं ही बदलत असतात, आपल्याला माहिती आहे. मग त्या त्या युगपरत्वे काहीतरी अवतार कार्य परमेश्वर करत असतो. जसं वंदनीय दादांचं कार्य हे एक विलक्षण असं कार्य आहे. जी काही ओंकार साधना सिद्ध केलेली आहे त्याच्या मागं विषय खूप अफाट आहे. तर थोडा मी सांगायचा प्रयत्न करतो की आपल्याला माहिती आहे विश्वाची उत्पत्ती ज्या मूळ ओंकारातून झाली तो ओंकार अतिशय प्रखर आहे. म्हणून आपल्या ऋषीमुनींनी तो सौम्य करण्याकरता त्याचे तीन भाग केले: उत्पत्ती, स्थिती, लय, ब्रह्मा, विष्णू, महेश. आपल्याला थोडं हे ऐकून माहिती असतं. मग ते जे काही आपल्या पूजनामध्ये त्याचं सौम्य स्वरूप त्या देवदेवता म्हणून आपण ज्याचा लाभ घेत असतो, अनादिकालापासून हे चालू आहे. पण मग आत्ता ज्या घडीला काय झालेलं आहे की आपली जन्मप्रवृत्ती युगं बदलल्यामुळे अशा काही एका अवस्थेला आलेली आहे की त्या देवदेवता असूनसुद्धा त्याचा लाभ आपण 100% घेऊ शकत नाही आहे. म्हणजे वंदनीय दादांनी ज्यावेळेला अभ्यास केला की हे सगळं काय चालू आहे, आज मनुष्य जन्माला येतो आहे आणि स्वतःचा प्रपंच नीटनेटका करता येत नाही आहे इतक्या अवस्थेला असा हा आज मनुष्य पुन्हा पुन्हा जन्माला येतो आहे, तेच कर्म ऋणानुबंध घेऊन येतो आहे, दुःख म्हणून अशांतता म्हणून रडतो आहे. मग ह्याच्यातून याला बाहेर काढण्याकरता काय करता येईल? तेव्हा साईनाथ महाराज हे वंदनीय दादांच्या बरोबर कायम असायचे आणि मग दत्त, नाथ आणि सुफी ह्या तिन्ही पंथांनी मिळून त्याच्यातील दिव्य पुण्य विभूतींनी वंदनीय दादांच्या माध्यमातून एक विलक्षण कार्याची योजना आखायचं ठरवलं.
सूक्ष्म स्वरूपात
आणि साईनाथ महाराज हे कायम दादांच्या बरोबर असायचे आणि ते त्यांना सांगायचे की आता पुढं काय सिद्धता करायची आहे. मग सर्वप्रथम त्यांनी असा विचार केला की आज सर्वसामान्य मनुष्य जो दुःखी आहे त्याला दुःखातून बाहेर काढण्याकरता काय करता येईल. आता एकदम काहीतरी आध्यात्मिक तत्त्वज्ञान असं सांगायला लागलो तर कोणी जवळ येणार नाही.
म्हणून एक काहीतरी निराकरण पहिल्यांदा त्यांनी सिद्ध केलं की ज्या काही अडीअडचणी आहेत त्याची कारणं काय आहेत ह्याचा त्यांनी सगळा शोध लावला की अनेक जन्मापासूनचे ते ऋणानुबंध आहेत की जे आत्ता पिडतायत सर्वसामान्य माणसाला जीवनामध्ये, त्याच्यासाठी त्याला दुःख होतं आहे, अशांतता, पीडा, अनेक विषयामध्ये तो गांजलेला आहे. तर त्याला त्याच्यातून बाहेर काढण्याकरता सर्वप्रथम त्यांनी निराकरणं सिद्ध केली की जेणेकरून अडीअडचणीतून मनुष्य बाहेर येईल. ती केल्यानंतर मग त्यांना असं मार्गदर्शन झालं की आज जो सर्वसामान्य मनुष्य जन्माला आला आहे, प्रत्यक्षात मनुष्य जन्म सर्वश्रेष्ठ म्हटलेला आहे. मग ते श्रेष्ठत्व प्राप्त करण्याकरता जी काही कमतरता आहे ती काय आहे याचा अभ्यास केला पाहिजे आणि त्याला पुढली अवस्था प्राप्त करून देण्याकरता काहीतरी साधन सिद्ध केलं पाहिजे. आता पुढली अवस्था म्हणजे काय, तर आपल्याला एक बेसिक माहिती असते की आपल्याला सगळ्याला मोक्ष पाहिजे, आपल्या सगळ्यांना मोक्ष पाहिजे. मग सर्वसामान्य मनुष्य जो जन्माला येतो आहे, जो 84 लक्ष योनीतून फिरत फिरत स्थित्यंतर करत करत त्याचं स्थित्यंतर हे नैसर्गिक आहे, म्हणजे परमेश्वर त्यांच्या पाठीशी आहे. या 84 लक्ष योनीमध्ये जे काही जीव आहेत ते मनुष्य योनीपर्यंत येसतोपर्यंत त्यांच्या मागं परमेश्वर आहे. परंतु मनुष्य जन्माला आल्यानंतर परमेश्वर लगेच हात बाजूला करतो. तो म्हणतो तुला आता बुद्धी दिली आहे, आता तू ह्याच्यापुढे उत्क्रांत व्हायचं आहे. मनुष्य योनीपर्यंतची उत्क्रांती मी करून दिली. म्हणजे जो जीव होता तो जीवात्मा ह्या अवस्थेला आला, आता आत्मा ही अवस्था प्राप्त करायची आहे. पण ते आता माणसाला आत्ता जन्मगतीत जो अडकला आहे आणि इतकी युगं बदलली आहेत की तो असहाय्य झालेला आहे, त्यामुळे त्याला पुढली अवस्था काही सहज प्राप्त करता येत नाही. मग आणि आता ह्या देवदेवता, मग त्यांच्या कृपेची तरी गरज प्रत्येकाला असती, पण मग त्या असूनही त्याचा लाभ सहज घेता येत नाही आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे असं वंदनीय दादांच्या लक्षात आलं. कारण त्यांच्या भिन्न भिन्न पूजा पद्धती, त्यांना प्रसन्न करून घेण्याचं साधन हे हजारो वर्षापूर्वी ऋषीमुनींनी जे काही त्याच्या मागं सिद्धता होती, जसं या शक्त्यांना आव्हान करण्याकरता वेदातील काही ठराविक मंत्र आहेत, ते मंत्र संथा पद्धतीने उच्चारल्यानंतरच त्या शक्तींना आव्हान करता येतं, अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज सर्वसामान्य मनुष्य ते काही तो करू शकत नाही, त्यामुळे त्या शक्त्या असूनही त्याचा लाभ सर्वसामान्य माणसाला घेता येत नाही. मग आता असं काहीतरी साधन सिद्ध केलं पाहिजे की जेणेकरून त्या शक्तींचा लाभ जो माणसाला जीवनात गरजेचा असतो, म्हणजे उत्पत्ती स्थिती लय ह्या ज्या काही शक्त्या आहेत त्यांचं सौम्य स्वरूप महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली हे आहे. त्या शक्त्यांचा लाभ सर्वसामान्य माणसाला सहज होण्याकरता काय करता येईल, मग असा विचार करताना वंदनीय दादांना असं मार्गदर्शन झालं या विभूतींच्या माध्यमातून की जो विश्वाचा उत्पत्तीचं जे मूळ कारण आहे, जी महाशक्ती आहे, त्या शक्तीला शक्तिपीठामध्ये स्थान दिलं पाहिजे, त्याला आव्हानित केलं पाहिजे. आणि सर्वसामान्य माणसाला जीवनात ज्या शक्त्यांची गरज आहे, ज्याला आपण उत्पत्ती स्थिती लय म्हणतो, ह्या शक्त्या त्याच्यात स्थित व्हायला पाहिजेत. आणि त्याच्याकरता एक साधन सिद्ध केलं पाहिजे की जे सर्वसामान्य मनुष्य त्या साधनेच्या माध्यमातून त्या शक्तीचा लाभ घेऊ शकेल आणि जीवनात सुख शांती समाधान प्राप्त करू शकेल.
मग आता जी काही त्याच्या मागं दिव्यता आहे तो विषय फार मोठा आहे, पण मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो की सर्वसामान्य मनुष्य आपण जे जन्माला येण्या अगोदर कारण काय होतं, जन्माला येण्या अगोदर अवस्था काय होती, जीवात्मा अधिक कर्म, त्या जीवात्म्याला त्या कर्मातून मुक्त होण्याकरता देहाची गरज आहे. परंतु देहाची गरज भागवण्याकरता त्याला मातृपितृ ऋणात येऊन अडकावं लागतं पहिल्यांदा, म्हणजे आईवडिलांच्या शिवाय आपला जन्म होऊ शकत नाही. आणि मग पहिला ऋणानुबंध मातृपितृ आणि मग येतो इतरेजन, म्हणजे आपल्या अगोदर जन्माला आलेले आपले भावंड, आईवडिलांचे भाऊ बहीण, म्हणजे आत्या काका मामा, हे सगळे इतरेजनमध्ये येतात. आणि ज्या वंशात आपण जन्माला येतो त्या वंशातील देवदेवता म्हणजे देवाधिक, असं मातृपितृ इतरेजन आणि देवाधिक अशा तीन ऋणामध्ये सर्वप्रथम मनुष्य जन्माला आल्यानंतर अडकतो आणि मग त्या ऋणातून मुक्त होस तोपर्यंत आयुष्य संपून जातं. म्हणून वंदनीय दादांनी ज्यावेळेला अभ्यास केला आणि त्यांना अशा काही गोष्टी लक्षात आल्या की ह्या देवदेवता आहेत, त्याच्या कृपेची गरज आहे, परंतु त्या देवदेवतांची कृपा सर्वसामान्य मनुष्य आज साध्य करू शकत नाही आहे सहज सुलभपणे. ह्याच्या कारण ह्या सगळे ऋणानुबंधात आज जो मनुष्य अडकलेला आहे त्या ऋणातून मुक्त झाल्याखेरीज त्या शक्त्या देहाच्या ठिकाणी धारण होऊ शकत नाहीत आणि त्या शक्त्यांना धारण करण्याचं तंत्र आणि मंत्र हा सर्वसामान्य माणूस साध्य करू शकत नाही, कारण त्याच्याकरता खूप यम नियम आहेत. मग आता काहीतरी सोपं साधन सिद्ध करायला पाहिजे, म्हणून पहिल्यांदा त्यांनी वंशविमोचन सिद्ध केलं आणि मग कर्मविमोचन. म्हणजे कर्म आपल्याला माहीतच आहे की अनेक जन्मापासून आपलं जन्मगतीत आपण जे अडकलेलो आहोत, कर्मामध्ये सगळे दोष आहेत, म्हणजे देहाच्या ठिकाणी ते दोष धारण झालेले असतात ह्या कोशांच्या माध्यमामध्ये. मग कर्मामध्ये जरी सगळ्या गोष्टी असल्या तरी देहातील कमतरतेमुळे ते कर्म देहाशी एकरूप होऊ शकत नाही, म्हणून जीवनामध्ये अडीअडचणी ह्याचा सामना करावा लागतो. मग कर्मविमोचन सिद्ध केलं म्हणजे ते दोष घालवायला पाहिजेत, म्हणजे वंशविमोचन, कर्मविमोचन आणि मग ऋणमोचन. म्हणजे ज्या ऋणात आपण अडकलेलो असतो, जे गतजन्मात आपले ऋणानुबंध नकळतपणे अज्ञानाने निर्माण झाले असतात, ते नीटनेटके करायचे. हे सगळे आपल्या भोवती वलय अशा फॉर्ममध्ये असतात आणि ते आपल्याला नकळतपणे त्रास देत असतात. आपल्या देहाच्या ठिकाणी जे कोश आहेत, आंतरिक अवस्थेमध्ये सगळे ते दोष धारण झालेले असतात. जन्मजन्मांतराचा हा प्रवास आहे. मग आता ही जी काही सायकल आहे, जीव, जीवात्मा, आत्मा आणि परमात्मा, ही पूर्ण करण्याकरता ज्या काही कमतरता आहेत त्या दूर करायच्यात. म्हणजे साधन असं काही सिद्ध करायचं आहे जे एकदम प्रखर, परंतु साधना करणाऱ्याला ते एकदम सौम्य.
मग त्याच्याकरता ह्या सगळ्या विभूतींनी मार्गदर्शन केलं वंदनीय दादांना की एक साधना अशी तुला सिद्ध करावी लागेल की जेणेकरून विश्वशक्ती जी ओंकार स्वरूप आहे ती सौम्य करून शक्तिपीठात तिला स्थान दिलं पाहिजे आणि ज्या उत्पत्ती स्थिती लय म्हणून ज्या काही देवदेवता अशा स्वरूपात ज्या शक्त्या आहेत, ज्याची प्रत्येक मानवाला गरज आहे, त्या सगळ्या शक्त्यांना आवाहन करून शक्तिपीठात त्यांना स्थान दिलं. ओंकार साधनेची त्यांना सवय लावली, कारण त्या आपल्याकडे प्रवाहित होणार कशा? वेदातील मंत्र उच्चारून काय त्या येणार नाहीत, कारण आज मंत्र उच्चारण्याकरता वाणी शुद्ध पाहिजे, देहाला विकसित अवस्था पाहिजे. आत्ता सध्या देह विकसित अवस्थेत नाहीच आहे. म्हणजे थोडक्यात पहिल्यांदा देहाला विकसित अवस्था प्राप्त झाल्यानंतर आपण ते मंत्र उच्चारू शकतो. म्हणून अशी काही साधना सिद्ध केली की जी साधना केल्यानंतर सर्वप्रथम ह्या ऋणातून मुक्तता होईल. म्हणजे मातृपितृ इतरे जन आणि देवाधिक ऋणातून मुक्त झाल्यानंतर मग ती शक्ती आत धारण होईल आणि पहिल्यांदा दीक्षा प्राप्त होतील आणि दीक्षेच्या माध्यमातून आंतरिक अवस्था विकसित. मग हळूहळू जसजसा विकास होत जाईल तसतशी ती शक्ती परिपूर्ण धारण झाल्यानंतर आपल्या माध्यमातून इतरांच्या कल्याणाकरता बाहेर पडेल, अशी कार्याची विलक्षण योजना त्यांनी आखली. म्हणजे विश्वाच्या उत्पत्तीचा जो ओंकार तो स्वामींच्याकडून म्हणजे नरसिंह सरस्वतींच्याकडून तो सौम्य करून घेतला, शक्तिपीठात त्याला स्थापित केलं, या सगळ्या देवदेवतांना आव्हानित केलं, कार्याची योजना त्यांना सांगितली की इथं फक्त काही स्वार्थ नाही आहे, तर विश्वकल्याणाचं जे काही कार्य आता करायला ह्या परमेश्वरांनी त्याचीच अनुमती ह्या सगळ्यांना आहे, त्याच्या अनुमतीनं जे कार्याची योजना आखलेली आहे त्या ज्यावेळेला सगळ्या ह्या देवदेवतांना कळालं त्यावेळेला त्या सगळ्या स्वेच्छेनं त्या शक्तिपीठामध्ये स्थापित झाल्या. आणि ओंकार साधना हे एकच माध्यम त्याला असं ठेवलं, म्हणजे शक्तिपीठात धारण झालेली ती शक्ती त्याचं प्रतीक म्हणून प्रतिमा सिद्ध केल्या, जी प्रत्येक साधकाच्या घरामध्ये त्या प्रतिमा असतात, त्या सर्व कार्यकेंद्रावर मिळतात, तिथून साधक ते आणू शकतो. आणि मग साधना शिकून शक्तिपीठातली शक्ती त्या प्रतिमेच्या माध्यमातून ह्या दैहिक माध्यमामध्ये ती धारण व्हावी. ती धारण झाल्यावर पहिल्यांदा वंशविमोचन, कर्मविमोचन, ऋणमोचन, मग दीक्षाधारणा आणि मग विकसित अवस्था. म्हणजे सर्वप्रथम त्या देहाला त्याची अनुभूती यावी, त्या देहाचं कल्याण व्हावं, त्याच्या कुटुंबाचं कल्याण व्हावं आणि मग अवतीभोवतीचा परिसर, मग राष्ट्र आणि मग जग, सगळ्यांचाच वंदनीय दादाने विचार केला. आणि आता फक्त शक्तीची गरज आहे, व्यक्तीला महत्त्व नसून फक्त शक्ती म्हणजे शक्तीचीच ओळख करून दिली आणि शक्तीचीच उपासना म्हणून ओंकार साधना सिद्ध केली की जेणेकरून कोणीही ती साधना करू शकतो. आणि मानवता धर्माची स्थापना केली की आज जगाला मानवता धर्माची गरज आहे.
की जेणेकरून ती शक्ती विश्वाचं कल्याण करू शकेल. आपल्याला माहिती आहे, इहलोक, परलोक आणि स्वर्गलोक तीन लोकांनी हे सारं विश्व युक्त आहे. या तीनही लोकांसाठी पोषक अशी साधना म्हणजे सर्वसामान्य मनुष्य जो इथे जन्माला आला आहे तो जातेवेळी योग्य ठिकाणी जावा. आणि जसं आपण म्हणतो ना की आपल्याला मोक्ष पाहिजे, मुक्तता पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी साध्य. आणि जे काही आपले पूर्वज आहेत ज्यांच्या ऋणात आपण अडकलेलो आहोत त्यांच्या मुक्ततेची सोय, म्हणजे अनेक गोष्टींचा त्यांनी असा विचार केला आहे की जेणेकरून हा जो काही परमेश्वराचा जे सृष्टी निर्मितीचं मागचं जे काही कारण आहे त्या कारणातलं कारण सर्वसामान्य माणसाला कळावं आणि त्याच्या माध्यमातून विश्वाचं कल्याण व्हावं अशी कार्याची योजना त्यांनी आखली. विलक्षण असं हे कार्य आहे. मी आता अतिशय थोडक्यात सांगतोय, खरं म्हणजे तो विषय खूपच मोठा आहे, परंतु आपण एका एपिसोडमध्ये एक आपल्याला कळावं की साधना म्हणजे नक्की काय, जी ओंकार साधना सिद्ध केली, मी नेहमी त्याचा उल्लेख करत असतो आणि त्या ओंकार साधनेचंच हे सामर्थ्य आहे की आज मी हा एवढा विषय तुम्हाला मी सांगू शकतो. एवढे अध्यात्माचे आपण विषय एपिसोड्स घेतले. मी फक्त 12 वर्ष झाली ओंकार साधना करतोय आणि साधनेचंच हे सामर्थ्य आहे की आज मी अध्यात्मातले अवघड विषय तुम्हाला सांगू शकतोय. त्याच्यात माझं काही कॉन्ट्रीब्युशन नाही आहे. ती साधना शक्तीच जी धारण होती आणि इतरांच्या कल्याणाकरता प्रवाहित व्हावी, म्हणजे अनुभूती ही साधकाला नक्की येते, परंतु ती साधना नीट समजून करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जसं वंदनीय दादाने आता ओंकार साधना सिद्ध केली, ती साधना कशी करायची त्याच्याकरता एक मार्गदर्शक सूची आहे. म्हणजे आपल्या आता लक्षात आलं की साधनेचं सामर्थ्य आपल्या विचाराच्या पलीकडचं आहे. वंदनीय दादाने हे सेमिनार जे घेतले आणि जो विषय सांगितला त्याच्यात अनेक गोष्टी ज्या पहिल्यांदाच ऐकायला मिळाल्या अशा काही त्यांनी सांगितलं की जो आज सर्वसामान्य मनुष्य जन्मगतीत अडकलेला आहे त्याच्या मागची कारणमीमांसा काय आहे, असं काय कारण आहे की पुन्हा पुन्हा आपण जन्माला येतो आणि तोच तोच विषय घेऊन जन्माला येतो आणि पुढली अवस्था म्हणजे मुक्ती, मोक्ष हे काहीच साध्य होत नाही आहे. त्यामुळे आता म्हणजे थोडक्यात concept is same but modified, म्हणजे काहीतरी मॉडिफिकेशन सिस्टीममध्ये करायचं असं ह्या विभूतींनी दादांना सांगितलं परमेश्वराच्या आज्ञेनं, म्हणून ही ओंकार साधना सिद्ध झालेली आहे. विषय खूप मोठा आहे, तर मी थोडक्यात तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय की 19 माध्यमाचा विकास झाल्यानंतर हळूहळू तन्मात्र जागृत होतात, शब्द, स्पर्श, रस, रूप आणि गंध. म्हणजे त्यांनी कार्याची योजना फक्त एखाद्या वैयक्तिक माणसाला त्याच्या जीवनातील अडीअडचणी दूर व्हाव्यात, त्याचं कल्याण व्हावं, त्याच्या कुटुंबाचं कल्याण व्हावं एवढं सीमित कार्य नाही आहे. एकदा का माध्यम विकसित झालं की त्याच्या माध्यमातून तन्मात्र जागृत होतात, म्हणजे शब्द, स्पर्श, रस, रूप, गंध, त्याच्यातले शब्द आणि स्पर्श ही दोन तन्मात्र पहिल्यांदा जागृत होतात आणि वाणी माध्यमातून ती जी शक्ती आहे म्हणजे ती काही दीक्षा आहे ज्याला त्यांनी कारण दीक्षा म्हटले, ती लोकांच्या कल्याणाकरता प्रवाहित व्हायला लागते शब्दांनी, स्पर्शानी. अशी कार्याची योजना आहे जेणेकरून सगळ्यांचं कल्याण व्हावं.
म्हणजे फक्त त्या व्यक्ती माध्यमापुरतं मर्यादित नाही आहे, तर जगाचा कल्याणाचा संकल्प त्याच्यामध्ये आहे. म्हणजे थोडक्यात साधना सिद्धतेच्या मागं जो संकल्प आहे तो एवढा विलक्षण आहे की त्याच्यात बिलकुल स्वार्थ नाही आहे. साऱ्या विश्वाचा सांभाळ करता जो परमेश्वर आहे त्याचीच ही योजना असल्यामुळे साऱ्या विश्वाचं कल्याण व्हावं असा संकल्प त्याच्यामध्ये आहे. म्हणून अमुक एक मी ह्याच धर्माचा त्याच धर्माचा किंवा अमुक ह्याच देवाचा मी प्रिय असं काही ठेवलेलंच नाही आहे. शक्ती हेच माध्यम ठेवलेलं आहे, विश्वशक्ती. ती विश्वशक्ती सर्वसामान्यांच्या माध्यमातून धारण होऊन त्याचा विकास करून त्याच्या विकसित अवस्थेतून इतरांच्या कल्याणाकरता प्रवाहित व्हावी अशी कार्याची विलक्षण योजना की जी मी कधी ऐकलेली नव्हती ह्याच्या अगोदर, अशी ही ओंकार साधना आहे. म्हणजे आपल्या लक्षात आलं की ओंकार साधना आम्ही जी कायम सांगत असतो की ओंकार साधनेमुळेच काही गोष्टी साध्य होतात, जेणेकरून ती फक्त शक्तिप्रधान आहे आणि संकल्पित आहे. म्हणजे इथं सगळ्यात महत्त्वाचा एक विषय आपल्याला थोडक्यात सांगतो आणि आपण हा एपिसोड इथं संपवूया. वंदनीय दादांनी प्रत्येक ठिकाणी संकल्प सिद्ध केलेला आहे की ती जी शक्ती येणार आहे त्या शक्तीला काहीतरी कार्य दिलं पाहिजे. ती उगीच आली तर ती आदळआपट करेल, मग तिला जर का कार्य दिलं तर ती व्यवस्थित कार्य करू शकते. म्हणजे त्यांनी उदाहरण ह्या आपली जी इलेक्ट्रिसिटी वीज आहे त्याचं एक उदाहरण म्हणून दिलं की ती जर का डायरेक्ट आपल्या घरी आली तर आपल्याला शॉक लागेल, मग ती आपण ट्रान्सफॉर्मरच्याद्वारे सौम्य करून आपल्याला घरात जी काही उपकरणं आपली विजेची लावतो त्याच्या मागं कार्यकारण भाव आहे की आज ट्यूब लावायला पाहिजे, पंखा लागायला पाहिजे, फ्रीज आहे, वेगवेगळे घरातली जे काही उपकरणं आपण ज्याचा वापर करतो, शक्ती एकच आहे परंतु तिथं संकल्प आहे, त्याच्या मागं कारण मीमांसा आहे. तसं ह्या विश्वशक्तीला शक्तिपीठात स्थान दिल्यानंतर वंदनीय दादांनी संकल्प सिद्ध केले की जेणेकरून ती शक्ती सर्वसामान्य माणसाच्या ठिकाणी धारण होण्याकरता ओंकार साधना हेच त्याचं माध्यम ठेवलं. म्हणजे ओंकार साधनेच्या माध्यमातूनच ती शक्ती देहाच्या ठिकाणी धारण होईल आणि धारण झाल्यानंतर सर्वप्रथम काय करायचं तर विमोचन करायची, मग दीक्षाधारणा आणि मग आंतरिक विकसित अवस्था प्राप्त झाल्यानंतर तन्मात्राच्या माध्यमातून विश्वकल्याणाकरता ती शक्ती बाहेर पडावी आणि साऱ्या विश्वाचं कल्याण व्हावं, तीनही लोकाचं कल्याण व्हावं. एवढं विलक्षण असं अफाट कार्य आहे हे. मग आता सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न येईल की आता आम्ही साधना शिकायची कुठं? तर वंदनीय दादांनी कार्यकेंद्र स्थापन केली वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे महाराष्ट्रात तरी आहेतच आहेत, देशभरात आहेत, जगभरात आहेत.
मग आता कार्यकेंद्रावर काय चालतं? तर सर्वप्रथम निराकरण, म्हणजे जो कोणी दुःखी व्यक्ती आहे, जीवनात काही समस्या आहेत, त्या समस्या सोडवल्या जातात. तिथं नित्याची आरती चालती. बाळेकुंद्रीचे पंत महाराज, आपल्याला माहिती आहे की दत्तप्रेम लहरी 3500 पदं त्यांनी लिहिलेली आहेत. तर त्याच्यातली जवळजवळ 150 एक पदं वंदनीय दादांनी चाली लावून ह्या कार्यासाठी घेतलेली आहेत. आणि पंतांनी ज्या काही अवस्था अनुभवल्या त्या स्वतः त्यांनी अनुभवल्या आणि त्या पदांच्या माध्यमातून, त्या आरत्यांच्या माध्यमातूनही विकसित अवस्था प्राप्त व्हावी अशी पण योजना आखली. म्हणजे कार्यकेंद्रावर गेल्यावर आपल्याला आरत्या ऐकायला मिळतात आणि मग तिथं साधना शिकवली जाते, लोकांच्या अडीअडचणी सोडवल्या जातात. असे अनेक कार्यकेंद्र आत्ता सगळीकडे चालू आहेत. तर आपण कार्यकेंद्रावर गेल्यानंतर आपल्याला तिथं साधना शिकायला मिळते. असं हे सगळं विलक्षण कार्य आहे. आपल्या आता लक्षात आलं की ओंकार साधना ते एक विलक्षण असाधारण साधना आहे की जेणेकरून ती आपण नीट समजून घेऊन केल्यानंतर 100% त्याचा लाभ आपल्याला घेता येतो, जो माझा वैयक्तिक अनुभव आहे. नमस्कार.